रसिक श्रोते हो, नमस्कार. सर्वांना जय जिनेंद्र. येणाऱ्या पर्युषण पर्वाच्या समस्त जैन बंधू भगिनींना हार्दिक हृदयपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा. श्रावक हो, पर्युषण अर्थात पर्युशमन म्हणजे मनातल्या विकारांचं शमन करणं. काया वाचा मने कोणत्याही जीवाची हिंसा न करणं. पर्युषण पर्वाच्या काळामध्ये स्वतःच्या मनामध्ये एक प्रकारची रुजुता, मृदुता, कोमलता, सोशिकता, सहनशीलता आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नम्रता धारण करणं. थोडक्यात कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे असा जागतिक मानवतावाद सांगणारा एक प्रकारचा उदात्त विचार ज्यांनी सांगितला तो जैन धर्म. आणि या पर्युषण पर्वामध्ये उत्तम क्षमा, मार्दव, आर्जव, शौच, सत्य, संयम, तप, त्याग, आकिंचन्य आणि ब्रह्मचर्य अशा दशधर्मांचं विशेषतः पालन करावं लागतं. हा धर्म इतका उदात्त आहे, इतका व्यापक आहे की या पर्युषण काळामध्ये साधक जीवनाचा जो प्रवास सुरू होतो तो आत्मोन्नतीच्या दिशेनं जातो आणि दरम्यानच्या काळामध्ये त्या साधकाला ज्या खडतर अग्निदिव्यातून जावं लागतं त्याचं अत्यंत सूक्ष्म विवेचन जर कोणत्या धर्मानं केलं असेल तर ते जैन धर्मानं केलेलं आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये मला आचार्य विद्यासागरजी लिखित मूक माटी या महाकाव्यातील एक प्रसंग, एक दृष्टांत या ठिकाणी उद्धृत करावासा वाटतो. एक कुंभार ज्यावेळेला मातीपासून घट तयार करत असतो त्यावेळेला तो सुरुवातीला माती चाळत असतो आणि त्या चाळणीतून बाहेर पडणारे छोटे मोठे खडे, छोटे मोठे कंकर त्या कुंभाराला विचारतात की घट तयार करण्यासाठी तू आमचा का वापर करत नाहीस, आम्हाला का तू बाहेर काढून टाकतोस? त्यावेळेला अत्यंत नम्रतेनं तो कुंभार त्या छोट्या मोठ्या कंकरांना सांगतो की घट तयार करायचा झाला तर अंगामध्ये मातीसारखी मृदुता, रुजुता आणि कोमलता असावी लागते, ती तुमच्यामध्ये नाही, म्हणून तुमचा घट वापरण्यासाठी, घट तयार करण्यासाठी तुमचा वापर होऊ शकत नाही. अगदी याच ठिकाणी जैन धर्म अत्यंत मार्मिकतेनं सांगतो की आपल्याला सुद्धा जर स्वतःच जीवन अंतर्बाह्य बदलायचं असेल, शरीर मनाची अंतर्बाह्य शुद्धी करायची असेल तर आपल्याला सुद्धा मातीसारखी मृदुता, कोमलता, रुजुता अंगी धारण करावा लागेल. त्याशिवाय आम्ही आत्मकल्याणाच्या स्थितीला पोहोचू शकत नाही. आज थोडंसं आपण जागतिक स्तराचा अभ्यास केला तर तिथं चित्र काय दिसून येतं?
तर अगदी अमेरिका, चीन, ब्रिटन, रशिया, जर्मनी सारखी राष्ट्र सुद्धा प्रचंड अहंकारानं ग्रासलेली आहेत आणि म्हणूनच ती युद्धाच्या उंबरठ्यावरती उभी आहेत. आणि या जागतिक स्तरावरती युद्धाच्या उंबरठ्यावरती उभ्या असलेल्या राष्ट्रांना सुद्धा आज जैन धर्मच खऱ्या अर्थाने दिशा देऊ शकतो असं मला प्रामाणिकपणानं वाटतं. कारण वर्तमानाला गरज वर्धमानाची, हे सत्य आपण नाकारू शकत नाही. शांती परते नाही सुख, येर अवघेची दुःख, हे सुद्धा आपल्याला जैन धर्म सांगतो. जीवो जीवस्य जीवनम, अर्थात जगा आणि जगू द्या, हे विशाल आणि उदात्त तत्वज्ञान सुद्धा जैन धर्मानं सांगितलेलं आहे. अहिंसो परमो धर्म हा, अर्थात अहिंसा हाच जगण्याचा परमोच्च धर्म आहे, हे सुद्धा जैन धर्मच आम्हाला सांगतो. ही जागतिक स्तरावरची परिस्थिती आहे. आणि आपण थोडंसं वैयक्तिक माणसाच्या जीवनामध्ये डोकावलं तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन अर्थात जागतिक आरोग्य संघटनेनं जगाच्या पाठीवरच्या तब्बल 146 देशांचा अभ्यास केला. कशासाठी? तर कोणत्या देशातील लोक हे जास्त शांत, स्थिर, सुखी, समाधानी, आनंदी आणि सकारात्मक वृत्तीचे आहेत याचा अभ्यास वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने केला आणि त्याचा अहवाल त्यांनी प्रसिद्ध केला. आणि या 146 देशांच्या यादीमध्ये आपल्याला आश्चर्य वाटेल की आपल्या भारताचा क्रमांक लागतो तब्बल 118वा. हॅपीनेस इंडेक्स, अर्थात कोणत्या देशातील लोक जास्त आनंदी आहेत हे सांगणाऱ्या अहवालामध्ये आमचा क्रमांक लागतो तब्बल 118वा. म्हणजे आनंदी असण्याच्या बाबतीत, शांत असण्याच्या बाबतीत, सकारात्मक असण्याच्या बाबतीत, समाधानी असण्याच्या बाबतीत आम्ही खूप पिछाडीवर आहोत. आणि म्हणून या निमित्तानं पुन्हा एकदा आम्हाला जैन धर्मातील दशधर्मांचं अवलोकन करावं लागेल, त्याचं चिंतन करावं लागेल, स्वतःचं आत्मपरीक्षण करावं लागेल. आणि पर्युषण पर्व ही संधी आम्हाला देतो की स्वतःचं शरीर, स्वतःचं मन अंतर्बाह्य बदलून टाकण्याची किमिया या पर्युषण पर्व काळाच्या निमित्तानं प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये घडत असते. कारण आज जर वृत्तपत्राचं आपण पहिलं पान वाचलं, वर्तमानपत्राचं त्यातील कोणतीही बातमी आपण वाचली, टीव्ही चॅनलवरची कोणतीही बातमी आपण सुरू केली तर आपल्याला काय दिसून येतं? तर भांडण, तंटे, वादविवाद, द्वेष, असूया, मत्सर, हेवेदावे आणि विशेषतः अहंकारानं माणसाचं वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवन अक्षरशः ग्रासलंय. अगदी अशिक्षित लोकांपेक्षा सुशिक्षित आणि उच्चशिक्षित लोकांमध्ये घटस्फोटाचं प्रमाण प्रचंड वाढत चाललंय आणि याला कारण सुद्धा माणसाचा अहंकार आहे. आणि अगदी याच पार्श्वभूमीवर जैन धर्म आम्हाला सांगतो, फॉरगेट अँड फॉरगिव्ह. जे घडून गेलं ते विसरून जा आणि पुढच्या व्यक्तीला आनंदानं, मोकळ्या मनानं क्षमा करा.
क्षमा वीरस्य भूषणम, अर्थात मिच्छामी दुक्कडम असा एक जबरदस्त मंत्र आम्हाला जैन धर्म या पर्युषण काळाच्या निमित्तानं देतो. कोणताही या दशधर्मातला धर्म घ्या, क्षमा, मार्दव, आर्जव, शौच, सत्य, संयम, तप, त्याग, अकिंचन्य, ब्रह्मचर्य, प्रत्येक धर्मानं आमचं जीवन अंतर्बाह्य उजळून निघू शकतं. म्हणून पर्युषण पर्व काळामध्ये आपण सुद्धा या दशधर्मांचं पालन करूया. कारण हे केवळ जैन धर्मानं जैन धर्मालाच सांगितलेलं तत्वज्ञान नाही आहे, तर यामध्ये विश्वबंधुत्व आहे, यामध्ये मानवतावाद आहे आणि संपूर्ण जगाला साद घातलेली आहे की अहंकाराचा, माणसानं स्वतःमधल्या अहंकाराचा लोप करावा आणि एकमेकांना सामावून घ्यावं आणि आपलं जीवन आनंदी बनवावं. तर पर्युषण पर्वाच्या निमित्तानं हाच संदेश आपण सगळ्यांनी आपल्या मनामध्ये ठामपणे बिंबूयात आणि आपलं सुद्धा अंतर्बाह्य जीवन उजळून टाकूयात, एवढीच या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च एकदा आपणा सगळ्यांना या पर्युषण पर्वाच्या शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. धन्यवाद.